Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. आकाश पाटील याने दीक्षांत समारंभाच्या वेळी आई वडिलांना सॅल्यूट मारत दिली मानवंदना. कागल तालुक्यातील धरणग्रस्त दुर्गेवाडी येथील आकाश महादेव पाटील याची राज्य राखीव पोलीस दलात निवड झाल्यानंतर त्याची नऊ महिन्यांचे ट्रेनिंग घेण्यासाठी राज्य राखीव पोलीस दल पुणे येथे गेला होता. यामध्ये त्याने मिनी कमांडो कोर्स पूर्ण केला. नऊ महिन्यांचे ट्रेनिंग पूर्ण होताच त्या ठिकाणी दीक्षांत संचालन समारंभ शपथविधी घेण्यात आला. यावेळी सकाळी ठीक सात वाजता प्रमुख अतिथी यांचे स्वागत करण्यात आले व त्यानंतर ठीक साडेसातच्या दरम्यान शपथविधी घेण्यात आला. त्यानंतर दीक्षांत संचालनास सुरुवात करण्यात आली. दीक्षांत समारंभाची सांगता होताच आकाश पाटील याने आपल्या आई-वडिलांना संचलन करत सॅल्यूट मारला. त्यानंतर आई-वडिलांनी सुद्धा आपल्या मुलग्याला सॅल्यूट मारत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी आकाश याच्या आई-वडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.